नारियलचं आणि Dosa घेतली आणि बटाटा. आणि हे ना आमच्या शेजारीचं, हे बघ.
And
hi hello नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? आता मी पण बरी आहे. आणि हे बघा, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगायचं म्हणजे डोळ्याचं हे जरा कमी झालेलं आहे, स्वेलिंग वगैरे जरासं, लेकिन अजून दुखतंच जरा ते. आणि थोडं बहुत कर मी कालचं ब्लॉग तर आलंच नाही, क्योंकि काल मी हे डोळेमुळे ना काय शूट करायला मला जमलं नाही, क्योंकि काल पण मला दुखत होतं. आणि ते काय होतं दिवसभर ना रिपीट रिपीट दोन दोन तासाने फक्त I drop घाला, हे घाला, दिवसभर त्याच्यामध्येच गेला. त्याबद्दल म्हटले की आज एक दिवस ना गॅपच ठेवूया, क्योंकि आयज is important ना, त्याच्याकडे लक्ष घेऊया, ड्रॉप्स वगैरे घालूया एक दिवस चांगलं म्हणून. आता पण सकाळपासून मी दोन वेळा ड्रॉप्स घातलेले आहे, आता परत मला घालायला पाहिजे. आता बघा दोन वाजलेले आहे. आता आरोहीला जस्ट आणली बघा. आता मी नाचणीचा भाकरी करायला लागले.
तुम्हाला जेवायला.
पाणीचा आवाज येत असणार ना, ते बघा पाणीचा आवाज. आत्ता पाणी आलं बघा, सकाळपासून पाणी नाहीये. मी पण आत्ता जस्ट ना एक वाजता आंघोळ केलेली आहे. आज ना गुडियाला मी विद म्हणजे की आंघोळ केलीच नाही, मी असंच गेली आणायला, आंघोळ आंघोळच्या बगैरच गेली. काय करू, पाणीच नाही तर कसं ना, सकाळपासून पाणी नाही आहे. सकाळी ना सात वाजता फक्त पाणी आलं होतं बघा, त्याच्यानंतर पाणीच आलं नाही. असं घाण वाटत होतं ना. एक वाजता थोडंसं पाणी वर आलं होतं, त्याच्यामध्ये जरासं आंघोळ केली, कपडे धुतली, परत पाणी गेलं. थर्टी झालेले आहे, चला जेवूया आता. आता हे बघा जेवणमध्ये हे बघा, हे बटाट्याचे जरा रस्सा केलेले आहे आणि भेंडीची भाजी आहे. आणि आता बघा नाचणीची भाकरी केली आणि सकाळी ना ह्यांच्या टिफिनमध्ये ना चपाती केली होती, ते एक आता राहिलेले आहे, ते पण घेतलेले आहे, क्योंकि गुडिया खाते. ये भेंडीची भाजी खाणार ना?
नाही, चपाती सोबत खाल्लं.
आयराला आणि आरोहीला दोघांना पण ना भेंडीची भाजी खूप आवडते. चला मग आता जेवण करून घेते. बरोबर ना पावणे चार वाजले बघा. आत्ता पाणी आलं होतं मगाशी, मतलब की एक अर्धा तास झाले पाणी येऊन. हे बघा सगळं ओटा सगळं क्लीन केली, इथं पाणी भरली प्यायचं पण, भांडे घासली, इथं पाणी भरली. हे पण नाचणीचं पीठ संपले बघा आज, इथं पण पाणीच भरून ठेवले ह्याच्यात. आणि हे ना डोसाचं पीठ आहे, मला रात्री करायचं आहे Dosa, त्याबद्दल ना काल संध्याकाळी भिजवली होती मी, रात्री भिजवली होती तांदूळ वगैरे, सकाळी वाटून समजा वाटा करून ठेवले. खेळते बघा इथं टावेल घालून काय किती सब्जी विकते. काय खेळते का तू? दोन वेळा मी ना Dosa करायला ट्राय केली, लेकिन माझा Dosa ना जमलंच नाही आहे. असं बरं तर असं कधी झालंच नाही आहे माझं, परफेक्टच असलं किती छान Dosa येतात. लेकिन हल्ली तर दीड महिना झाले ना, म्हणजे की दीड महिन्यामध्ये दोन वेळा मी ट्राय केली Dosa बनवायला, Dosa आलाच नाही आहे. त्याबद्दल मी कंटाळून ना मग त्याच्यात आप्पे करून टाकली. काय ते डोसेचे तवा खराब झालेले आहे की काय झालेले आहे काय माहीत झालं नाही मला. तर आज मी बघते काय होतं ते.
म्हणजे की डोसा करून बघते, अगर माझं डोसं प्ले डोसा तवे नाही झालं की ना शेजारीचं घेते. साडेसात वाजलेले आहे आणि इथं बघा बटाटा उकडून घेतलेली आहे मी. आता डोसा करणार आहे ना. काय झालं, मी तुम्हाला सांगत होते ना माझा डोसा आता दोन वेळा खराब झालेला आहे म्हणून. ॲक्च्युली माझं मेजरमेंटचं मी काय काय घालते ना ते काय चुकलं नाही, माझं ना तवा खराब झालेला आहे. आता ना बटाट्याची भाजी झालेली आहे, आता बंद करते गॅस. हे डोसा तवा माझं, हम्म? आणि हे ना आमच्या शेजारीचं. आता पहिलं ना हे बघा, हे ना माझं ना मला वाटत होते की माझं मी जो डोसेला वगैरे भिजवते बघा तांदूळ हे ते प्रमाण असं बघितलं तर डोस्याला मी अंदाज प्रमाणाने भिजवते आणि कधी माझं चुकत नाही असं बघितलं तर. लेकिन आता दोन वेळा झाले माझं ना चुकत होते ना, मला डोक्यात येत होतं की तव्यालाच काहीतरी झालेलं आहे काय हे नाही. मला वाटलं की माझं मेजरमेंट चुकलं, लेकिन आज मी हे केले की करून बघूया. त्याबद्दल मी माझ्या शेजारीचं हे पण घेतले मी डोसेचे तवा, आणि मी मगाशी एक ट्राय करून बघितलेली पण आहे, त्याच्यामध्ये किती छान आला. लेकिन ह्याच्यामध्ये मी दोन ट्राय केली तर जरा पण उठायला तयार नाही. चला आता तुमच्या पुढे पण मी करून दाखवते. हे माझं तवा, त्याच्यामध्ये मी मीठ वगैरे मिक्स केलेली आहे. तवेला हे बघा गरम झालेले आहे, कसं बघायचं हे बघा धुवा यायला लागले ना, स्लो ठेवते, घालून दाखवते. आता जरासं बघा तेल घातलेली आहे मी. आता हे बघा, हे आता ना असं मी घालून ना दोन मिनटं झालेले आहे बरोबर. हे बघा, हे बघा कसं चिटकून बसायला लागले. हे बघा पूर्ण ड्राय झालेला आहे डोसा, यायला पाहिजे ना. हे बघा आधी असं जरा पण होत नव्हतं, किती छान येत होते डोसा. हे बघा पूर्ण असं असं खरचटल्यानंतर ना हे बघा आत्ता उठलं, मतलब तवा ना माझा खराब झालेले आहे. आणि कसं मी हे डोसा तवामध्ये चपाती करते, सँडविच करते आणि वट काय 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 करते. तेव्हा जरासं मी तेल अप्लाय केलेले आहे. चला आता बॅटर घाल. हे बघा आधी ना माझं माझं तवामध्ये पण असंच किती छान उठत होते बघा, आता ना सगळं चिटकून बसा लागले. हे बघ
वाह, कितना अच्छा बन गया.
ना, मग तुमचं म्हणणं का माझा तवाच खराब झाला असणार ना.
तर बघा बरोबर साडेआठ वाजलेले आहे. चला आता Dosa आता खाऊन घेते मी. हे बघा चटणी पण केली होती मी नारियलचं, आणि Dosa घेतली आणि बटाट्याची भाजी. गुडियाचं आणि आरोहीचं झालं खाऊन, त्यांना मी ग-, गरम गरमच करून दिले, तर मी पण आता गरम गरमच खाते. मागच्या वेळी काय झालं होतं, मी Dosa वगैरे भिजवलं म्हणजे की सगळं बॅटर वगैरे करायचं होतं आणि ब-, बटाट्याची भाजी करून ठेवली, चटणी पण करून ठेवली. आता मला काय माहीत Dosa येणार नाही म्हणून बटाट्याची भाजी वगैरे केली ना, मग की चार लोकांना पाहिजे एवढं मी सगळं भाजी वगैरे करून ठेवली. आणि कसं मी Dosa करायला घेतली, दोन केली, तीन केली, चार केली, Dosa आलेच नाही ग बापरे. आणि त-, तसलं सिच्युएशनमध्ये अजिबात डोकं चालत नाही बघा. मग ते की दुसऱ्यांकडे तवा मागं, तवा माझं डोकं चालत नाही, मला एवढं राग येत होतं ना की असं काय झालं, असं झालं चल म्हणून मग मी काय केली म्हणजे पटकन मग ते सोडली आणि आरोहीच्या गुडियाचं टिफिन वगैरे द्यायचं होतं आणि मग काय केलं मी आप्पे करून टाकले. त्याचे आप्पे किती छान आले. आणि चटणी तर केली होती आणि बटाट्याची भाजीचं तर काय करू मी एवढं सगळं, मी त्याबद्दल सगळं भाजी टाकून दिली होती बघा मी. आणि तवा ना त्या दिवशी माझ्या डोक्यात आलंच नाही की शेजारीकडनं तवा घ्यायचं म्हणून. दोन वेळा मी माझं डोकंच चाललं नाही बघा. दोन वेळा माझं असंच बॅ बॅटरने फक्त मी आप्पे केली, माझं भा भाजी हे सगळं लॉस झालं. त्याबद्दल ह्यावेळी मी काय केली, पहिला त्यांच्याकडनं तवा घेतली, पहिला एक करून बघ बघितली मग की आ येतं की नाही म्हणून. आल्यानंतरच मी बटाटा ना उकडवायला ठेवली बघा. आता ना मला ना काय ते मला इडलीचं भांडं पण घ्याय घ्यायला पाहिजे आणि आता काय ते डोसाचा तवा पण घ्यायला पाहिजे.
And the crow could not reach the water and flew away.
He thought of a plan.
He thought of a plan.
He picked up some stones one by one and dropped them into the pot.
He picked up some stone one by one and dropped them into the pot. The water came up to the top.
He, he drank he drank the water and flew away happily.
Subscribe he thought up. He drank the water and flew away happily.
काय असं नाही.
गुडियाचा ना उद्या स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन आहे, त्याबद्दल ना आरोही तिला जर प्रॅक्टिस करावा लागले, मधी मधी ना विसरते, काहीतरी काहीतरी म्हणते. राहू दे, किती येते तेवढं येऊ दे तिला. चला मग आता नऊ वाजले, चला आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा.
<laughs>
चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.
Bye bye. Good night. Bye Bye. Take care.